चला, आवाज येतोय का सांगा बरं एकदा. आवाज आवाज येतोय का सांगा. हॅलो, चला येतोय का आवाज? ओके, येतोय येतोय. चला येत आहे. चला सुरुवात करूया मग आपण. एकदा आपल्या लेक्चरची लिंक आपल्या व्हॉट्सअपच्या, टेलिग्रामच्या, इन्स्टाच्या ग्रुपवर एकदा शेअर करा बरं. दोन दिवसाच्या सुट्टीनंतर पुन्हा आपलं रेग्युलर लेक्चर सुरू करत आहोत. आणि या लेक्चरच्या सुरुवातीलाच आपण सर्वांनी दोन दिवसापूर्वीच्या लेक्चरमध्ये एक फरमाईश केली होती, ती पूर्ण करायची. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहून. माहीर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते गेले. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये थोडे पाणी ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो.
सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेतील आणि अखंड भारतातील माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक मारुत विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. कविवर्य कुसुमाग्रज यांची ही कणा कविता तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला प्रेरणा देणारी आहे, मोटिवेट करणारी आहे. सगळं काही मोडून पडलं तरी जेव्हा फक्त लढण्याची जिद्द असते तेव्हा माणूस पुन्हा संपूर्ण विश्व उभा करू शकतो, पुन्हा संपूर्ण विजय तो मिळवू शकतो. अशी प्रेरणा, असं मार्गदर्शन, असं प्रोत्साहन या कणा या कवितेच्या माध्यमातून कुसुमाग्रजांनी आपल्याला केलंय. चला, आज आपण एक महत्वाची योजना निवडलेली आहे आणि त्या योजनेवर प्रश्नोत्तर पाहणार आहोत. जी योजना इतर कुठल्याही परीक्षेला येतेच येते, मात्र अंगणवाडी मुख्य सेविकेच्या परीक्षेला ती योजना खास आहे, महत्वाची आहे. या अगोदर हे प्रश्न आलेत, यानंतर हे प्रश्न येतील. एकच योजना कंप्लीट करून टाकायची, एकच योजना. चला सुरुवात करूया. पा तुम्हाला मी सगळ्यांना आवाहन केलं होतं की आपापल्या परिचयाच्या शाळेत, कॉलेजमध्ये, क्लासमध्ये वर्षाच्या समारोपाला आणि नव्या वर्षाचा संकल्प म्हणून व्यसनमुक्तीची, राष्ट्र निर्मितीची शपथ विद्यार्थ्यांना द्यायची, त्याचा एक छोटासा व्हिडिओ आणि काही फोटो काढून मला पाठवायचे. तर दहा ते पंधरा पंधरा जिल्ह्यांमध्ये हा उपक्रम सुंदररित्या साजरा झालाय. अजून बाकीच्या जिल्ह्यांमध्ये तो बाकी आहे. आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपला या प्रतिज्ञेची पीडीएफ पाठवलेली आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी सहभागी व्हावं. चला प्रश्नोत्तराला सुरुवात करायची. हा अंगणवाडी मुख्य सेविकेचा अभ्यासक्रम आहे, त्यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, वीस प्रश्न चाळीस मार्काला हा जो भाग आहे त्यात एकच योजना आज आपण घेणार आहोत, बेटी बचाओ बेटी पढाओ. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेवरचे आजचे प्रश्नोत्तर आहेत. पा कविवर्य कुसुमाग्रजांची आहे. कविवर्य कुसुमाग्रज अंगणवाडी मुख्य सेविकेचा सर्व विषयांचा कोर्स तुम्हाला जॉईन करायचा असल्यास आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये तो सुरू आहे. प्ले स्टोअर वरून डाउनलोड करून हा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. तुम्हाला फक्त तांत्रिक घटकाचा कोर्स जॉईन करायचा आहे, तोही कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. चला आता I C D S पोषण अभियान व दिनविशेष यापैकी आज एकाच योजनेवर प्रश्नोत्तर असणार आहे. आज पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला मिळायला पाहिजे. पाहूया किती जणांना किती मार्क्स मिळतात. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, व्यवस्थित वाचा. पंधरा मिनिटात तर सगळे प्रश्न आपण कंप्लीट करणार आहोत.
त्यानंतर बरोबर दहा वाजता त्यानंतर बरोबर दहा वाजता बदललेला अभ्यासक्रम बदललेला अभ्यासक्रम हा I C D S म्हणजे बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्रामध्ये नवीन समाविष्ट झालेला जो अभ्यासक्रम आहे त्यावरचे प्रश्नोत्तर आपण घेणार आहोत. चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेची सुरुवात केव्हा केली गेली? खूप महत्वाचा प्रश्न आहे, कॉमन सगळ्या परीक्षांना आलेला आहे आणि तुमच्या सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे, बावीस जानेवारी दोन हजार पंधरा. बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी या योजनेची सुरुवात झालेली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न. तब्येत ठणठणीत आहे, काय अडचण नाही, फक्त बसल्यावर उठायला थोडासा, उठल्यावर बसायला थोडासा वेळ लागतो, बाकी ओके, काय अडचण नाही. सोनाली मॅडम भेंड्या फोडू नका, नाहीतर मग मी विश्लेषण दिलं असतं. पुढचा प्रश्न घ्या. दोन उत्तर देताय, एक पण देताय, दोन पण देताय, एक दोन एक दोन बार दोन, एक जास्त येत आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्म झाल्यापासून ते तिच्या टिंब टिंब वर्ष पूर्ण होईपर्यंत, तिचं टिंब टिंब वर्ष पूर्ण होईपर्यंत बँक खाते उघडता येते. उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, दहा. दहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर बँक खातं उघडता येत नाही, म्हणून दहा वर्षाच्या अगोदर दहा वर्षाच्या अगोदर बँक खातं उघडायचं आणि त्याच्यामध्ये पैसे टाकायचे. मिनिमम एक हजारची अट, मिनिमम एक हजारची अट होती. ऑप्शन नंबर एक उत्तर बरोबर, शून्य ते दहा पर्यंत. Very good. Next, तुम्हाला दररोज होणाऱ्या आतापर्यंत आपण चाळीस टेस्ट बनवल्या, चाळीस. अजून परीक्षेपर्यंत महिना जर लागला तर तीस टेस्ट तर आरामशीर भरतील रोज. अशा सत्तर टेस्ट तुमच्या होतील. काही नाही म्हटलं तर एक हजार प्रश्न तुम्हाला यातून मिळतील. फक्त I C D S वर, पोषण अभियानावर आपण हे प्रश्न घेतोय. म्हणजे या हजार पैकी तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स पडलेच पाहिजे.
पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला पडायलाच पाहिजे एवढे प्रश्नोत्तर घेतोय. आणि रेग्युलर योजना सुद्धा शिकवणारे दुपारी अडीचच्या लेक्चरला उद्यापासून रेग्युलर योजना पण. आणि याच्या पीडीएफ तुम्हाला हव्या असल्यास या टेस्टच्या तर या नंबरला मला मेसेज करा पीडीएफ साठी, किंवा डायरेक्ट या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी आपल्या टेलिग्रामची लिंक पाठवतो, त्यावरून ग्रुप जॉईन करून ठेवा. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेच्या माध्यमातून मुलगी जन्माला आल्यापासून ती मुलगी टिंब टिंब वर्षाची होईपर्यंत तिच्या पालकांना मुलीच्या बँक खात्यात निश्चित एक रक्कम भरता येते. तर बेटी बचाओ बेटी पढाओ बाकीचं विश्लेषण मी देत नाही उमा मॅडम, ते पुढच्या प्रश्नात येईल म्हणून. आणि म्हणून इथं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जन्मापासून चौदा वर्षापर्यंत पैसे भरता येतात. एकदा चौदा वर्ष पूर्ण झाले की परत पैसे भरता येत नाही, परत पैसे भरता येत नाही. तीन उत्तर ज्यांनी दिलंय एकवीस वर्षानंतर काढता येतात, एकवीस वर्षानंतर संपूर्ण रक्कम काढता येते, लक्षात राहू द्या. चौदा वर्षापर्यंतच फक्त भरता येते, लक्षात राहू द्या. ऑप्शन नंबर एक. हा या पीडीएफ प्रश्नाच्या पीडीएफ रेग्युलर जो टॉपिक शिकवणार आहे त्याच्या पीडीएफ मात्र कोर्समध्येच. त्या दुपारी अडीच वाजता आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY application मध्ये लेक्चर होणार त्याचं, आणि संध्याकाळी नऊ वाजता प्रश्नोत्तराचं युट्यूबला आहे. चला पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या. चला तुम्हाला या योजनेबद्दलच्या जेवढी माहिती आहे, जेवढ्या शंका आहेत सगळे क्लिअर होऊन जाईल आज. म्हणजे या योजनेवर प्रश्न आला की पैकीच्या पैकी मार्कच मिळायला पाहिजे. सुकन्या योजना हा तेही पुढे येईल मॅडम, त्याचं विश्लेषण आता देत नाही, एक उत्तर देत आहेत. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत नियमितपणे हप्ते भरल्यानंतर मुलीचे टिंब मुलीचे वय टिंब टिंब वर्ष झाल्यानंतर रकमेपैकी पन्नास टक्के रक्कम पालक तिच्या शिक्षणासाठी काढू शकतात. त्याला पुरावा द्यावा लागतो अठरा वर्ष पूर्ण झाल्याचा, आणि कुठल्या शिक्षणासाठी पैसे लागते त्याचा पुरावा द्यावा लागतो. आणि हे कधी, तर अठरा वर्ष पूर्ण झाले. ऑप्शन नंबर एक, पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक झाला. पहिला नियम काय आहे की शून्य ते दहा वर्षापर्यंत खातं उघडायचं.
त्यानंतर मग शून्य ते चौदा वर्षापर्यंत पैसे भरायचे. त्यानंतर अठराव्या वर्षी शिक्षणासाठी पन्नास टक्के रक्कम. त्यानंतर एकवीस वर्षानंतर एकवीस वर्षानंतर किंवा तुम्ही हा म्हणजे तुम्ही खाते उघडल्यानंतर एकवीस वर्षानंतर तुम्हाला संपूर्ण रक्कम काढता येते, संपूर्ण रक्कम काढता येते. ओके, तर अशा रीतीचे हे वयाचे टप्पे आहेत. आपल्या या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर एक आहे अठरा. पुढचा प्रश्न, सहज हिंदीच्या काही प्रश्नपत्रिका चेक करत होतो, त्याच्यात आपल्या कामाची एक योजना आली होती, हिंदी जशीच्या तशी घेतली, जाऊ द्या काय अडचण नाही. हिंदीचा प्रश्न आहे, तुम्ही हिंदीतूनही प्रश्नपत्रिका देतात, तो तसाच घेतलाय मी. आणि माझं सध्या मानसशास्त्र हिंदी आणि इंग्लिश मधून नोट्स काढायचं काम चालू असल्या कारणानं मलाही थोडासा हिंदीचा सराव होईल म्हणून मीही ते हिंदीतून तसेच घेतले. लवकरच मानसशास्त्र हे आपलं हिंदी आणि इंग्लिश मधूनही तुम्हाला शिकवलं जाईल सीटीईटी साठी. आणि युपीएससीचा जो ऑप्शनल विषय असतो तोही सायकॉलॉजी हा ऑप्शनल विषय युपीएससीचा आपल्या ऑनलाईन स्टेजवरून शिकवायला सुरुवात होणार आहे. तीन बार तीन उत्तर देत आहे तीन. काय आहे? महाराष्ट्र में डॉक्टर अब्दुल कलाम अमृत आहार योजना टिंब टिंब से संबंधित है. जनजातीय क्षेत्रों में उच्च शिक्षा संस्थानों में चौको चौकोर भोजन उपलब्ध करना नहीं, उच्च शिक्षा संस्थानात नहीं. पर आदिवासी क्षेत्रों में माध्यमिक विद्यालयों में जरूरतमंद छात्रों को वर्ग भोजन प्रदान करना नाही. अशा प्रकारची योजना आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने आहे, बरोबर. मध्यान्ह भोजन योजना. चोकर यो म्हणजे काय? हिंदी शब्द आहे तो चोकर पोषक आहार, एक टायमाचा, एक टायमाचा. आदिवासी क्षेत्रों में गर्भवती और स्तनपान कराने वाली माताओं को वर्ग भोजन प्रदान करना है. ऑप्शन नंबर तीन आपलं उत्तर आहे, बरोबर. चौरस जेवण असतं. एक डिसेंबर दोन हजार पंधराला ही योजना सुरू केली. एक डिसेंबर दोन हजार पंधराला. बाळंतपणाच्या अगोदर तीन महिने, तीन महिने आणि बाळंतपणानंतर पुढं तीन महिने एक वेळचं चौरस जेवण पुरवलं जातं. म्हणजे सहा महिने हा पोषक आहार पुरवण्याचा या योजनेअंतर्गत ठरवलेला आहे.
ओके, चला आला. चौरस म्हणजे पौष्टिक, पौष्टिक. ऑप्शन नंबर तीन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि कुठं? आदिवासी क्षेत्रामध्ये, ओव्हरऑल संपूर्ण महाराष्ट्रात नाही, आदिवासी क्षेत्रामध्ये. उद्या ही योजना आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. पुढचा प्रश्न, मानसशास्त्राचे मास्टर आहात सर तुम्ही, धन्यवाद उमा मॅडम. सोळा आदिवासी जिल्ह्यामध्ये, बरोबर, सोळा आदिवासी जिल्ह्यामध्ये पंच्याऐंशी अंगणवाडी केंद्रामध्ये योजना फुकट प्रवासासंबंधी आहे. हा मोफत बस प्रवास योजना आहे, सायकल वाटपासंदर्भात अहिल्यादेवी होळकर योजना आहे. आणि आता हा मी तुम्हाला पोषण आहाराबद्दल म्हणलो, प्रधानमंत्री पोषण आहार असं नाव दिलेलं आहे. आता एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव ची मोफत बस प्रवास, मध्यान्ह भोजन योजना पंच्याण्णव. एक तीन एक आणि तीन उत्तर देता. बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना कशाशी संबंधित आहे? कशाशी? घटते बाल लिंग गुणोत्तर आणि मुलीचे सक्षमीकरण यावरील उपायांशी. ऑप्शन नंबर एकच बरोबर आहे, ऑप्शन नंबर एकच बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या भारतामध्ये हरियाणा या राज्यामध्ये फक्त आठशे तेहतीस लिंग गुणोत्तर प्रमाण आढळलंय एक दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, आणि म्हणून या हरियाणामध्येच या योजनेची सुरुवात झाली, उद्घाटन झालं. आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांचं स्थान अधिक चांगलं कर नाही, भारतातील सर्व मुलींसाठी अनिवार्य प्राथमिक शिक्षण नाही, सक्तीचे शिक्षण देऊन बालविवाह थांबवणं नाही. ऑप्शन नंबर एक आहे घटते बाल लिंग गुणोत्तर आणि मुलींचे सक्षमीकरण यावर उपायांशी संबंधित बेटी बचाओ बेटी पढाओ योजना बावीस जानेवारी दोन हजार पंधरा. ओके, म्हणजे उत्तर ऑप्शन नंबर एक तुमचं बरोबर आलंय. पुढचा प्रश्न, सर्वात कमी लिंग गुणोत्तर प्रमाण भारतात हरियाणा आहे आणि महाराष्ट्रात कुठे आहे सांगा बरं? महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी सर्वात कमी लिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या राज्या जिल्ह्यात आहे? आठशे पस्तीस असल्यामुळे हरियाणातील पानिपत या ठिकाणी. हा मी मीनाक्षी मॅडम परत डिटेल सांगितलं नाही, कारण एक भेंडी फुटन म्हणून एक उत्तर दिलं, तीन पण दिलं. महाराष्ट्रात बीड नाही, बीड नाही, बीड नाही, महाराष्ट्रात बीड नाही. बीडमध्ये स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण जास्त झालं बीडमध्ये, परंतु बीड उत्तर नाही. रोज या टायमाला होणार का? हा रोज लेक्चर होतंय की मनीषा मॅडम नऊ वाजता, काल आणि परवाच फक्त सुट्टी झाली. गडचिरोली सुद्धा नाही, बीड गडचिरोली चुकले.
बेटी बचाओ बेटी पढाओ मोहिमेचा एक भाग म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टिंब टिंब लॉन्च केले आहे. तर सुकन्या समृद्धी खाते ऑप्शन नंबर एक. तुम्ही म्हटले होते, बरेच जण मागाशी म्हणत होते, बरेच जण मागाशी म्हणत होते सर ते खातं सुकन्या समृद्धी योजनेचं आहे, बरोबर आहे. ते सुकन्या समृद्धी खाते बेटी बचाओ बेटी पढाओ मोहिमेचा एक भाग आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी लिंग गुणोत्तर गडचिरोली नाही, नांदेड बीड नाही, देवा रे देवा किती अभ्यास, जळगाव, अरे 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 नंदुरबार, सिंधुदुर्ग, अरे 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 रत्नागिरीत सर्वात जास्त लिंग गुणोत्तर प्रमाण आहे, दोन नंबर सिंधुदुर्ग आहे. म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लिंग गुणोत्तर प्रमाण जास्त असण्यामध्ये. हा स्पिरिच्युअल एनर्जीनी उत्तर बरोबर दिलंय. मुंबई शहर आहे, मुंबई शहर कसं व्हायचं आठशे बत्तीस, आठशे बत्तीस. आणि ते कशामुळे माहितीये तर पुरुष वर्ग मुंबई शहरात कामासाठी जातो, व्यवसायासाठी जातो, नोकरीसाठी जातो, त्यांचं कुटुंब बहुतांशी गावी राहतं आणि त्याच्यामुळं मुंबईला, मुंबई शहरात लिंग गुणोत्तर प्रमाण जे आहे ते कमी आहे, म्हणजे महिला कमी आहेत, पुरुषांची संख्या जास्त आहे. मुंबई शहर लक्षात राहू द्या, मुंबई उपनगर नाही. ओके, चला झालं आपल्याला या प्रश्नाचं उत्तर क्लिअर झालं. पुढच्या प्रश्नाकडे जायचं. जालना नाही, शिवराज सातपुते पाटील जालना नाही, स्टील सिटी जालना. सरांचा बर्थडे आहे. नाही नाही, आज कसा कवठे महांकाळ बर्थडे झाला एकोणीस डिसेंबर, आता कसं राहील? सरच बर्थडे आहे बर्थडे. मुंबई शहर आठशे बत्तीस, मुंबई उपनगर आठशे साठ, ठाणे आठशे शहाऐंशी. ओके बर, एक उत्तर देताय, एक उत्तर देताय, सगळ्यांचं एक उत्तर यायलाच पाहिजे. भेंडी फुटली होती. महिला आणि बाल विकास, मानव संसाधन विकास आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, तीन मंत्रालय एकत्र आले. संचालित बी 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 पी म्हणजे काय? बेटी बचाओ बेटी पढाओ या राष्ट्रीय कार्यक्रमासाठी टिंब टिंब येथे प्रक्षेपण झाले. म्हणजे कोणत्या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालंय? ऑप्शन नंबर एक, आत्ताच आपली चर्चा झाली होती, हरियाणातील पानिपत, बावीस जानेवारी एकोणीसशे सॉरी दोन हजार पंधरा. ओके, नेक्स्ट.
पुढचा प्रश्न आहे, एस एस वाय चे पूर्ण रूप काय आहे? सिद्ध समाधी योग. कुणी केला असेल एस एस वाय चा कोर्स? सिद्ध समाधी योग असा त्याचा लॉंग फॉर्म आहे, पण इकडे त्यात पर्याय नाहीये. बघूया. हा मोदींच्या हस्ते, बरोबर. सुकन्या समृद्धी योजना बी दोन, बरोबर. सुकन्या समृद्धी योजना म्हणजेच एस एस वाय आहे, ऑप्शन नंबर दोन, पर्याय क्रमांक दोन, उत्तर बरोबर. सर्वात कमी बीड, हा लहान बालकांसाठी जे आहे सर्वात कमी बीड आहे, बरोबर आहे, कारण तिथं अलीकडच्या काळात प्रचंड स्त्री भ्रूण हत्या झालेल्या आहेत. बीड मध्ये स्त्री भ्रूण हत्या बी, मोठ्याल्या माणसांच्या हत्या बी, सगळंच दणकून चाललंय. महाराष्ट्रातला बिहार म्हणतात बीडला. रामदेव बाबा, <laughs> हा हरियाणात रामदेव बाबा आहेत. चला दोन दोन. आता किती पैसे भरायचे जास्तीत जास्त एस एस वाय मध्ये, सुकन्या समृद्धी योजनेत जास्तीत जास्त एका वर्षात किती पैसे भरू शकता? मॅक्सिमम यस दीड लाख रुपये भरू शकता तुम्ही जास्तीत जास्त एका दिवसात दीड लाख रुपये, वन पॉइंट फाईव्ह लाख. त्याच्यापेक्षा जास्त भरायचे नाही. त्याच्यापेक्षा जास्त आले तर तुम्हाला मी हा इथं माझा नंबर दिलाय, या नंबरला कितीही पाठवा, जेवढे जास्त झालेले असतील, जा एकदम खातं मोकळं आहे, तुमच्या पैशाला सेफ, एकदम काळजीच करायची नाही. ओके, चला ऑप्शन नंबर एक उत्तर. पुढचा प्रश्न, बार बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्राची आपली नववी आवृत्ती बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित जानेवारी महिन्यामध्ये आपण प्रकाशित करत आहोत. म्हणून बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्राची पंधरा दिवस पुस्तकाची बुकिंग आपण थांबवलेली आहे. प्रश्नसंच आणि नोट्स ह्या दोन्ही नव्यानं नवीन एकत्रित जानेवारी महिन्यामध्ये पुस्तक पब्लिश होईल. त्यावेळेस पब्लिश झालं की तुम्हाला बुकिंग बद्दल सांगतो. ओके, बर, एखाद्याला बाल मानसशास्त्र व अध्यापन शास्त्र स्वतंत्र कोर्स जॉईन करायचा असेल, रेकॉर्डेड लेक्चरचा अभ्यासक्रम कंप्लीट आहे, लाईव्ह लेक्चर दररोज दहाला, त्याच्या दीडशे पेक्षा टॉपिक वाईज टेस्ट सोडवायला हा कोर्स तुम्हाला स्वतंत्र मिळेल. पैकीच्या पैकी मार्कांचा अठरा वर्षाचा अनुभव आहे, परंपरा आहे. चला, पैसे टाकल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवा मला, नाही तर लक्षात नाही यायचं माझ्या कुणाचे किती आले, दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख.
पुढचा प्रश्न, एस एस वाय मध्ये मुलींच्या खात्यावर किती व्याज आहे? आता ज्यांनी पैसे टाकले, ज्यांनी त्याचा अभ्यास केलाय त्याला माहितीच असणार. एस एस वाय मध्ये आठ पॉईंट एक टक्के व्याज दर आहे, आठ पॉईंट एक टक्के म्हणजे हे थोडंफार कमी होतं, परंतु नॉर्मली आठ पॉईंट एक टक्के ठरलं होतं. दुसरी गोष्ट की आपल्याला बँकांमध्ये आपण जेव्हा पैसे टाकतो त्याला व्याजदर प्रचंड कमी असतं, त्या तुलनेमध्ये याचं व्याजदर चांगला आहे, आठ पॉईंट एक टक्के. पर्याय क्रमांक एक उत्तर. नेक्स्ट, पुढचा प्रश्न पहा. आठवी आवृत्ती खूपच छान आहे, नववी आवृत्ती त्यापेक्षा भारी असेल. नवव्या आवृत्तीमध्ये नवीन सिलेबस, दोन दिवसाच्या सुट्टीमध्ये डाएट मधून नवीन पुस्तकं आणले, बदललेला सिलेबस पाहिला, त्याच्या नोट्स उठता बसता येत नव्हतं पण पडल्या पडल्या नोट्स काढल्या, पुस्तकं वाचले, म्हणजे दोन दिवसाची सुट्टी सुद्धा कारणी लागली. पोस्ट ऑफिस कमी आहे बँकेपेक्षा, एक तीन एक. राष्ट्रीय महिला बाल विकास विभागाचे सचिव, बरोबर. पा बी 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 पी म्हणजेच बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना आहे. या योजनेसाठी टिंब टिंब मुख्य अधिकारी असतात. मुख्य अधिकाऱ्याची जबाबदारी कोणाकडे असते माहिती आहे तुम्हाला? तर राष्ट्रीय महिला व बाल विकास विभागाचे सचिवांकडे असते. बाल विकास विभागाचे सचिव म्हणजे ऑप्शन नंबर एक आपलं उत्तर आहे, पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. ओके, पा सामान्य ज्ञानाच्या तयारीचा पाया तुम्ही एमपीएससी द्या, युपीएससी द्या, कुठली क्लास थ्री क्लास फोर ची परीक्षा द्या, पाठ्यपुस्तकं अभ्यासल्याशिवाय पर्याय नाही. आणि पाठ्यपुस्तकाचे दीड हजार रुपये वाचायला एक वर्ष, या सगळ्याची बचत करून तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये हा आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY application मध्ये स्टेट बोर्ड टेस्ट थ्रीचा कोर्स आहे. यामध्ये चौथी ते दहावी पर्यंतच्या इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र आणि विज्ञान या पाच विषयांच्या प्रत्येक धड्यावर सोडवण्यासाठी ऑनलाईन टेस्ट आहे आणि त्या टेस्टच्या विश्लेषणाचे व्हिडिओ असा सहा महिने व्हॅलिडिटीचा कोर्स तुमच्यासाठी रेडी आहे. जॉईन करा, सोडवा. फक्त स्पेशल जीएस घ्यायचा असेल तर जीएस सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. टीईटी सीटीईटीचा कोर्स सुरू आहे, तो जॉईन करू शकता. जून जुलैमध्ये होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीचा कोर्स रेडी आहे, सुरू आहे, तोही तुम्ही जॉईन करू शकता. साधा सरळ सेवा भरतीचा कोर्स आहे आपल्याकडे सुरू आहे, तोही जॉईन करू शकता.
नवीन पुस्तकाची कधी बुकिंग? शक्यतो दहा जानेवारीच्या आसपास बुकिंग सुरू होईल. बारा जानेवारीला आमचा विचार आहे, बारा जानेवारीला पुस्तकाचं पब्लिकेशन करायचं. पाहू काय होतंय ते, थोडंफार इकडं तिकडं. हा नवीन आवृत्तीमध्ये बराचसा वा-, अभ्यासक्रमात वाढलेला जो सिलेबस आहे तो इन्क्लूड असणार आहे. नवीन आवृत्तीमध्ये प्रश्नसंच इन्क्लूड असणार आहे आणि त्याच्यामुळं नवीन आवृत्ती मोठं पुस्तक होणार आहे. मी तुम्हाला त्याचे डिटेल सगळे सांगतो. किंमत वगैरे आत्ताच फायनल होणार नाहीये, कारण नवीन आवृत्तीचं काम सुरू आहे. बारा जानेवारी पर्यंत आपलं क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे. सीटीईटीचा रिझल्ट लागायला पाहिजे एवढ्यामध्ये, पण काय गडबड आहे कोणास ठाऊक, लागेल एवढ्यात लवकरच लागेल. ठीक आहे, चला आजच्या लेक्चरमध्ये आपण थांबूया. आजच्या प्रश्नोत्तर विश्लेषणामध्ये आपण थांबूया. बरोबर दहा वाजता आपल्या बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्राचं आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY application मध्ये लाईव्ह लेक्चर होईल. नवीन अभ्यासक्रमावरील प्रश्न, त्या प्रश्नांचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. भेटूया दहा वाजता. हे लेक्चर, हे प्रश्न, हे विश्लेषण आवडले असल्यास मोकळ्या मनाने लाईक करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा, कारण परीक्षेपर्यंत अशा दररोज एका टेस्टचं दररोज पंधरा ते वीस प्रश्नांचं विश्लेषण आपण पाहणार आणि दुसऱ्या दिवशी त्या प्रश्नांची पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला मिळणार आहे. पहा, म्हणजे तुमची रिव्हिजन, तुमच्याकडे ते मटेरियल सुद्धा कायमस्वरूपीच राहील. धन्यवाद. Thank you, thank you very much. I C D एसच्या टेस्ट सिरीज आहेत. I C D एसच्या टेस्ट सिरीज आहे का? ह्या टेस्ट सिरीजच आहे, तुम्हाला त्याच्या पीडीएफ मिळतील. अशा प्रकारचं विश्लेषण सुद्धा मिळेल. चाळीस टेस्ट झाल्या आतापर्यंत आपल्या, चाळीस. युट्यूबचे नाही सांगू शकत, पण संपूर्ण कोर्स घेतला तर शंभर टक्केच तुम्हाला फायदा होईल. आल्या आल्या लाईक केले, धन्यवाद.